भारताची सुवर्णकन्या आर्याने पुन्हा एकदा जबरदस्त कामगिरी केली आहे. अवघ्या 4 वर्षीय आर्याने गोवा येथे झालेल्या राष्ट्रीय आमंत्रित ॲथलेटिक्स स्पर्धेत 6 ते 10 वर्ष वयोगटातील 1000 मीटर धावण्याच्या स्पर्धेत धावत तामिळनाडू येथील प्रतिस्पर्धीला नमवत सुवर्ण पदक पटकावले. तसेच 200 मीटर स्पर्धेत रजत पदक प्राप्त केले. असे करून तिला ऑक्टोबर महिन्यात होणाऱ्या मलेशिया येथील आंतरराष्ट्रीय विक्टोरिया ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करण्याचा मान मिळाला आहे. आर्या हिने सुवर्ण पदक पटकावल्याने महाराष्ट्राचा माना उंचविला आहे. 4 वर्षीय आर्या पंकज टाकोने हिने यापूर्वी जागतिक विश्वविक्रम स्थापित केले होते. या कामगिरीबद्दल आर्याची भारतात नाही तर जगात सुद्धा चर्चा झाली होती. आर्याचे या सुवर्ण यशाचे श्रेय तिचे आई वडील आणि तिचे राष्ट्रीय प्रशिक्षक जितेंद्र घोरदडकार यांना जाते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.